देवेंजींबरोबर 4-5 संघाचे नेते आणि 4-5 आपले इतकी छोटी भेट मग ते प्रदेश कार्यकारिणी धरून वगैरे असं मला आणि देवेंजींनी स्वतः फोन केला. त्यांना माहिती आहे,
दादा, आता फार माझं टेन्शन मिटलं.
त्यांना माहिती आहे की हा त्याला एवढं सांगितलं कार्यक्रम, हा चटा मारेल. त्यांनी स्वतःच फोन केला की गौरव 8 से 9 बजे तक तू ये, मग यायचं असेल तर मग 8च, तर मग मी सांगलीकडे जाणार नाही, कारण पुण्यातला कार्यक्रम संपायला 6 वाजले. फ्लाईट तर मला सगळं आटपत आटपत
हो.
हो एक दोन शेखर इनामदारांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
2 मिनिटं बसा.
लेखीला आम्ही वेगळी देणार, ही तू लागली
लेकीच्या ह्याच्यात खूप मदत झाली.
नाही. बहिणी तुम्ही शेखरला भरवा, शेखर तुम्हाला भरवा. एक काढ फोटो.
अरे.
तू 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 वहिनी, तू वहिनी, तू वहिनी.
Thank you दादा.
सेवासेनाजी सगळ्यांना वाटतो, कारण सगळं गोळीच्या वेळेला खातो आणि पटापट आटपून उडवतो त्यामुळे जोरदार कार्यक्रम करतो.
जरा थोडं काहीतरी खा.
दर आठवड्यात 2 दिवस असतो,
नाही नाही नाही, निवांत करायचं मस्त. आणि 1.5 तास, हा
म्हणजे थोडक्यात तुम्ही ठरवाल ती देईल.
हो, ठीक आहे.
1.5-2 तास वेळ लागतो.
हे आणली दुसरी कॅडबरी. आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये महायुतीचा महापौर होण्यासाठी, महायुतीचं सरकार येण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम घ्यावेत अशा प्रकारचं त्यांना आवाहन करतो.
Thank you
दादा, ते राजकारणातली जबाबदारी दिली.
समाजामध्ये जे जे काही वाद आहेत त्यातले बहुतांश, सगळे नाही म्हणत, बहुतांश वाद हे मीडियाने क्रिएट केलेले वाद असतात. ते मीडिया का करते तर त्याचं स्वाभाविक उत्तर असं आहे की त्याच्यातून अशा गरमागरम चर्चा चालू राहतात, हे नाराज ते घरी, म्हणजे कोणीतरी आजारी असला की लगेच तुम्ही त्याचं शीर्षक करता की नाराज आहे, ते आजारी पडायला परवानगी आहे की नाही त्यांना.
साहेब, नमस्कार. Thank you Saheb, thank you.
तसं या सांगली शहरामध्ये सगळेजण एकोप्याने गुणगोविंदाने काम करता आहेत, कुठले गट टट नाही, प्रत्येकाला आपापल्या कर्तृत्वाप्रमाणे काम मिळतं.
Thank you साहेब, शेजारीच आहेत साहेब. ठीक आहे.
शेखर इनामदारांना सुद्धा त्यांच्या कर्तृत्वाप्रमाणे कामं मिळत गेली, आगामी काळामध्ये जबाबदाऱ्या मिळत जातील.
Thank you sir, thank you.